तुम्हाला मी दाखवला. साधा आणि सिंपल भाजी असते सोयाची, जास्त काही घालायचं नाही सोयामध्ये. ही साधी आणि सिंपलच भाजी आहे ना सोयाची, ती छान लागते. फक्त गरम पाण्यामध्ये उकळून घ्यायचा.
हाय हॅलो नमस्कार, मी मनीषा. आजचा दिवस तुम्हाला खूप छान मस्त आनंदाचा आरोग्याचा जावो ही स्वामीचरणी प्रार्थना. तर आज आहे संकष्टी. तुम्हा सर्वांना माझ्याकडून संकष्टीच्या खूप खूप शुभेच्छा. संध्याकाळच्या 6 वाजलेले आहेत, तर सर्वांना गुड इव्हनिंग. आता विघ्नेश आहे तो स्कूलमधून आलेला आहे. विघ्नेशला आणायला ओंकार गेलेला होता. तर विघ्नेश आला आणि बेडवरती झोपलेला आहे, कारण म्हटलं मम्मी मला कंटाळा आलेला आहे, झोप आलेली आहे. दिवसभर मुलांनी ना शाळा असते आणि सकाळी लवकर पण उठावं लागतं, त्यामुळे झोप येते. त्यामुळे म्हटलं खूप कंटाळा आलेला आहे. तर म्हटलं मला भूक लागलेली आहे. म्हटलं भात खातोय का, तर म्हटलं नाही मॅगी कर. तर म्हटलं ही बॉटल आहे ती दादाला देऊन ये जा. तर म्हटलं मला मी तर देणार नाही, तूच दे जा. तर मीच दिली ओमकारला नेऊन. ओमकारवरती होता तो, म्हटला ही बॉटल नको, दुसरी मला बॉटल दे. म्हणून म्हटलं थांब जरा, तुला दुसरी बॉटल आहे ती देते.
हां
काय आहे का खायला?
आहे ना, काय पाहिजे?
काय आहे का?
भात आहे,
भात दे अजून.
दूध आहे,
दूध नाही, दुसरं काय?
दुसरं काय देऊ? मॅगी. पण भात कोण खायचं मग आहे तो?
नाही, भात मी नंतर खाते, खाते नाही खाते.
मॅगी करू काय?
हा, कर ना मॅगी प्लीज.
उठ तू पहिल्यांदा, सॉक्स काढून बाथरूममध्ये ठेव, चल. विघ्नेशला आता मॅगी पाहिजे, तर चला मी मॅगी करून देते विघ्नेशला. तर मामा आलाय रे,
हा.
खोल दरवाजा खोल,
प्रेडिक्शन.
ये
काय चाललं शूटिंग
बस.
प्रेडिक्शन.
म्हणजे?
मॅगी पाहिजे तुला?
माहिती आहे तू येणार आहे.
मॅगी पाहिजे का?
नको बाबा, नाही आलो उशीर.
आता आलाय मग मॅगी वाईस आणि चहा वाईस करू का?
नको बाबा, चहा कर फक्त, मॅगी नको.
याला पण करतोय तो, खाणार असेल तर करतो, खाणार असेल तर करतो.
चहा कर
हाय का तर करतोय तर करू का जरा?
कर कर कर. हिला करतेस का?
ओंकार हो, तुला पाहिजे मॅगी?
हा, हे बघ ना.
तर चला मॅगी करू, विघ्नेशला मॅगी पाहिजे.
काय लागले?
भावना खूप दिवस झाला आला नव्हता भेटायला, तर आता तो भेटायला आलेला आहे मला. तर तो आला होता 2 वेळा, पण मी घरी काही नव्हती, मी बाहेर गेलेली होती. एकदा गेलेली होती बड्डेला आणि एकदा गेलेली होती डीमार्टला. मग त्याची माझी काही गाठ पडलीच नाही आहे. तर आता आलेला होता तो, तर म्हटलं मॅगी करू का, तर म्हटलं कर थोडीशी. तर त्याची पण संकष्टी होती, तर म्हटलं आता संध्याकाळ झालेली आहे तर कर थोडीशी, भूक लागलेली आहे. तर कामावरून येऊन इथं रिक्षा चालवायला दुपारीच आलेला आहे, त्यामुळे भूक लागलेली होती ना. तर चहा पण ठेवलेला होता, कारण त्याला चहा पाहिजे होता. मॅगी नको म्हणत होता, तर म्हटलं विघ्नेशला करते, तुला पाहिजे असलं तर करते. तर ओंकारला तर नको होती.
संदीप आले त्याला पण पाहिजे आणि विघ्नेशला पण पाहिजे. तर म्हटलं थांबा दोघांना पण देते. ओंकारला विचारलं तर ओंकार म्हटला नको मला मॅगी, म्हणून नाही त्याला केलेली.
तर चला, ही बघा मॅगी. ए धर संदीप, खाली ठेवू का? विघ्नेश आहे तो बाहेर गेलेला आहे, त्याला बोलवते. प्लेटमध्ये काढले ना मॅगी, ती त्याला देते. विघ्नेश, विघ्नेश गप खा.
जाऊ का? चल.
रिक्षा जातेस?
हो, रिक्षा बुक जरा जाऊ.
लगेच जाणार आहेस आता घरला?
मेट्रो वाटत ना. चल, बाय.
हां बाय, जा. आता संदीप पण गेलेला आहे रिक्षावरती. तर आता देवाला आरती लावायची आहे आणि स्वयंपाक पण करायचा आहे. तर मॅगी दिली विघ्नेशला आणि संदीपला, त्यांनी खाली मॅगी आणि चहा पण दिला आणि मी पण घेतला चहा. मस्त कडक कडक असा चहा केलेला होता. तर चला मी आरती लावते आणि त्यानंतर स्वयंपाक करते. आता ना आरती वगैरे लावलेली आहे देवाला, तुम्हाला दाखवते. तर देवाचा दिवा लावला, अगरबत्ती लावून घेतली, त्यानंतर कापूरसुद्धा घरामध्ये जाळून सगळीकडे फिरवून घेतलेला आहे. माझं स्टँड बघा कसं पडलेलं आहे, स्टँडचा पाक खुळखुळा झाला आहे माझ्या. आता मला लावायचं म्हटल्यानंतर स्टँडच नाही आहे, तुटलं हे स्टँड पूर्ण, त्याचा पायच निकाळ आहे. हे बघा, आता मला घ्यायचं म्हणते मी, किती दिवस झाले घ्यायची म्हणते, पण घेतलेलं नाही अजून. तर हे बघा स्टँड पूर्ण निकाळलेलं आहे. हा पाय आहे ना तो आता बसवायला मला अर्धा एक तास लागत. तर बघा पूर्ण असा पाय हा निकाळलेला आहे. आता हे बसवायचं म्हटलं तर अर्धा एक तास जाईल. तर मला घरात काम पण आहे म्हणून अगोदर ना स्वयंपाक करून घेते. स्वयंपाक काही नाही झालेला, 7:30 वाजायला आलेले आहे. तर ह्या बघा देवाचा दिवा लावला आहे आणि इथंच बसल्या, कारण स्टँड आहे ना ते मोडलेलं आहे, ते सरळ केलं तोपर्यंत म्हटलं होईल म्हणून. बघा हा स्क्रू काढून ना व्यवस्थित केलेला आहे, या टेस्टरनं ना काढून व्यवस्थित केला. थोडंसं तात्पुरतं चालेल आता, तर नंतर बघू, तात्पुरतं चालतंय ना तोपर्यंत बाद झालं. तर घड्याळात बघा 7:45 वाजायला तरी काहीच नाही झालेलं माझं. मी बसले आपले स्टँड हे करत, तर ठेवते आता स्टँड वगैरे सगळं. चला आतमध्ये किचनमध्ये जाऊ आपण आता. आता मी किचनमध्ये आलेले आहे. तर बघा भांडी पडलेले आहेत चहाची मॅगीची, ते आता घासून घेते, अगोदर भात लावून घेते, कारण स्वयंपाकाला आता चालू केलं पाहिजे. 7:45 वाजायला आलेले आहे. तर मी आधी वर भात बघते किती आहे आणि मग भात लावते अगोदर.
आता मी भात लावलेला आहे. तर शेगडी चालू करून कुकर ठेवला आणि त्यानंतर आता मला गव्हाचं दळण करायचं आहे, कारण दुपारीच करायचं होतं पण माझ्या आठवणीतच नाही आहे, म्हणून म्हटलं चला आता अजून टाईम आहे, 8 वाजलेले आहे, तर दळण करू आपण. तर बघा मी काय मारत्या, टोकं किडं मारत्या. मागच्या वेळी गोण आणली ना त्यामध्ये पावडरच टाकली नाही, 15 दिवस तशीच ठेवली आणि नंतर बघते तर खूप सारे किडे झालेले होते, ते चाळले आणि नंतर पावडर टाकली तरीसुद्धा आणि झालेले आहेत. एकदा जर किडा झाला ना गव्हामध्ये तर तो हटत नाही, किती पावडर टाका, इंजेक्शन टाका. मी कायम वर्षाचे गहू, ज्वारी, तांदूळ भरून ठेवत असते, पण ह्या वेळेला ना गहू मी आणलेच नव्हते, जास्त दोनच गोणी आणलेल्या होत्या, त्याच्यावर चाललेलं होतं.
मी
ज्या वेळेला वार्षिक धान्य सगळं भरत असते ना त्यावेळेला काय करते, सर्व धान्य येते मे महिन्यामध्ये कडक असं उन्हामध्ये सुकवते आणि त्यानंतर बोरिक पावडर टाकून एका डब्यामध्ये भरून पॅक बंद करून ठेवते. एकही किडा धान्यामध्ये होत नाही आणि माझ्या चॅनेलवरती पण आहे धान्यामध्ये एकही किडा न होण्यासाठी मी काय करते ते. तर आता दळणसुद्धा झालेलं होतं, आता चक्की जवळच आहे, तर म्हटलं मी लगेच ठेवून येतो. सगळा पसारा तिथंच ठेवलेला आहे, टप वगैरे परात. तर आलेले आहे आता मी चक्कीतून दळण ठेवून, तर म्हटलं टप वगैरे धुवून घ्यायचा आणि परात पण धुयायचे आहे. तर चला आतमध्ये मी जाते किचनमध्ये.
तर बेडवरती
वरती बघा विघ्नेश आहे तो अभ्यास करतोय आणि ओमकार वरती अभ्यास करतोय. तर ज्या आपण गहू चाळले ना त्याची सगळी धूळ होती ती लादीवरती बसलेली होती, म्हणून मी ना पाणी घेऊन टपामध्ये लादी सगळी पुसून घेतली.
आता ना लादी पण पुसून घेतलेली आहे, किचनवरची सगळी भांडी पण घासून घेतली, भात तर झालेला आहे आपला. आता मला सोयाची सुकी भाजी करायची आहे, त्यासाठी गरम पाणी करायला ठेवलेले आहे. तर सोया ना गरम पाण्यामध्ये उकळून घ्यायचा, म्हणजे सोयाचा वास येत नाही. काही जण काय करतात, थंड पाण्यामध्ये भिजत टाकतात आणि सोया बारीक करून मग त्याची भाजी करतात. तर तसं न करताना गरम पाण्यामध्ये उकळून घ्यायचं सोया, कारण सोयाचा थंड पाण्यात टाकल्यानंतर वास येतो भाजीचा. उकळल्या गरम पाण्यात जर टाकला सोया तर त्याची सगळी घाण असते ना, वास असतो सगळा सोयाचा, तो निघून जातो. त्यासाठी गरम पाणी करून मग त्यामध्ये टाकायचं आहे. तर आता गरम पाणी झालेलं आहे, टाकते आता. लादी मी सकाळी पुसून घेतलेली होती, पण आता पुसून घेतली कारण गव्हाचं दळण केलं ना, सगळी पावडर आहे ती सगळी घरात उडलेली होती, भिंतीवरती वगैरे लादीवरती, ते सर्व काही फर्निचर वगैरे पुसून घेतलं, लादी वगैरे पुसून घेतली. म्हटलं धुळा वगैरे सगळा दिसत होता ना, आणि म्हटलं आता भांडी पण घासावी, मग भांडी पण घासून घेतलेली आहे. तर म्हटलं आता स्वयंपाकाला लागावं. 8:30 वाजलेले आहेत रात्रीच्या. आणि इकडे ना कांदा चिरायचा आहे म्हणून कांदा पण घेतलेला आहे हा बघा. तर सोयामध्ये जेवढा कांदा घालील ना तेवढा सोया खूप छान लागतो. त्यासाठी मी छोटे कांदे आहेत ते 4 घेतलेले आहेत. अजून पातळ भाजी करायची आहे, तर बघते आता काय करायचं ते. भाजी तर आणलेली आहे काल, पण सकाळी झाला वांगा आणि पावटा. तर आज बघू आता काय करायचं. दोडका पण आहे. सोया ना असा दाबून घ्यायचा खाली, म्हणजे वर येतो, उकळलं पाणी सोया असा वरती येतो, त्यामुळे असं दाबायचा खाली, म्हणजे सगळीकडून ना सोया असतो तो उकळला जातो आणि वास त्याचा निघून जातो. तर बघा उकळी आलेली आहे पाण्याला आपल्या, कसा फेस बाहेर येतो बघा, सगळा फेस बघा कसा वरती आलेला आहे. फक्त एकच उकळी काढायची सोयासाठी. आता मी गॅस आहे तो बंद करते. हा बाजूला किचन वरती ठेवते थंड होण्यासाठी, तोपर्यंत आपण कांदे चिरून घेऊ.
तर आता सोया पण आपला आहे ना थंड झालेला आहे, गरम होता ना म्हणून मी दोडक्याची भाजी अगोदर टाकून घेतली. तर दोडक्याची भाजी खूप वेळा तुम्हाला दाखवलेली आहे, त्यामुळे आज काय मी दाखवली नाही. तुरीची डाळ घालून दोडक्याची भाजी मस्त अशी केलेली आहे पातळ. त्यानंतर आता सोया थंड झालेला आहे, त्याचे 2 भाग करून घेऊ. मोठा सोया असेल तर 3 करायचे, छोटा सोया असेल तर 2च करायचे. आणि सोया पिळतो ना आपण असा पाण्यामध्ये, तो जास्त पिळायचा नाही, थोडंसं पाणी ठेवायचं. ज्यावेळेला आपण सोयाची भाजी करतो ना त्यावेळेला कोरडी भाजी अशी लागत नाही सोयाची, आपण जास्त पिळतो आणि कोरड पडल्यागत घशाला होती खाल्ल्यानंतर. तर एका ताईंची कमेंट होती की सोया आम्ही ज्या वेळेला करतो त्यावेळेला एकदम सुका सुका होतो आणि चवीला पण चांगला लागत नाही. तर मी आज तुम्हाला सांगणार आहे की सोयाची भाजी साधी सिंपल आणि किती मस्त अशी टेस्टी करायची आहे ती तुम्हाला मी आज दाखवणार आहे. जास्त काही सुद्धा मी घालत नाही, फक्त कांदा आणि बेसिक मसाले आपले असतात ते घालते. तर चला सोयाचे मी दोन तीन दोन तीन भाग करून घेते. आता सोयाचे 2 भाग करून घेतलेले आहे. पिळता वेळी कसं पिळायचं तुम्हाला सांगते मी. जास्त पण पाणी काढायचं नाही, थोडंसं पाणी राहिलं पाहिजे असं सोया पिळून घ्यायचा. आता या पळपुट्यावरतीच ठेवते साईडला. तर बघा पाणी एवढंच काढलेलं आहे मी, जास्त पाणी होतं ना ते आपण ज्या वेळेला 2 भाग करतो त्यावेळेला थोडंसं पिळून घ्यायचा आणि एवढंच पाणी काढलेलं आहे, जास्त पाणी काढायचं नाही, नाहीतर मग कोरडा पडतो सोया. आता मी तव्यामध्ये करणार आहे सोया. दोडक्याची भाजी आहे ती ह्या साईडला ठेवते. आता मी सोयाची भाजी करते. तर गॅसवरती तवा गरम करायला ठेवलेला आहे, यामध्ये आता तेल टाकू आपण. 2 चमचे तेल टाकणार आहे मी. आता तेल गरम झालेलं आहे, कांदा सोडू आपण. 4 छोटे कांदे घेतलेले होते ना ते चिरून घेतलेले आहेत बारीक असे. आता कांदा आपला चांगला तेलामध्ये भाजून घ्यायचा. तर कांदा बघा आपला चांगला तेलामध्ये मऊ झालेला आहे, जास्त पण लाल कलर करायचा नाही, थोडासा मऊ झाला कांदा की लगेच सोया टाकायचा आहे. जो आपण पिळून घेतलेला सोया आहे ना तो टाकला. आता चांगल्या कांद्यामध्ये हा हलवून घ्यायचा अर्धा मिनिट. आता बारीक चिरलेली कोथिंबीर टाकू यामध्ये. त्यानंतर खोबऱ्याचा किस आहे तो थोडा घातलेला आहे, फक्त खोबऱ्याचाच किस आहे, यामध्ये लसूण वगैरे काही नाही टाकलेला खोबऱ्यामध्ये, फक्त खोबरंच बारीक केलेलं होतं. आता शेंगदाण्याचं कूट आहे ते 1 चमचा टाकायचा आहे. त्यानंतर 1.5 चमचा लाल तिखट टाकलं. त्यानंतर अर्धा चमचा हळद टाकलेला आहे. आता आपल्याला चवीनुसार मीठ टाकायचं आहे. सोयाला थोडंसं मीठ जास्त लागतं कारण सोया आळणी असतो, त्यामुळे थोडंसं मीठ जास्त टाकायचं आहे.
आता हे सर्व मसाले हलवून घेऊ.
बोल आता जे.
आता सोयाची भाजी आपण टाकलेली आहे आणि दोडक्याची पण भाजी शिजत आलेली आहे. 10 मिनिटं अजून शिजवायची आहे. तर बारीक गॅस ठेवलेला आहे दोडक्याच्या भाजीचा, म्हणजे तरंगवरची जात नाही. आणि सोया बघा तुम्हाला मी दाखवला, साधा आणि सिंपल भाजी असते सोयाची, जास्त काही घालायचं नाही सोयामध्ये. ही साधी आणि सिंपलच भाजी आहे ना सोयाची, ती छान लागते. फक्त गरम पाण्यामध्ये उकळून घ्यायचा आणि ज्या वेळेला आपण सोया पिळतो ना जास्त पाणी काढायचं नाही, थोडंसं पाणी त्या सोयामध्ये राहिलं पाहिजे. एकदम कोरडा करून पिळून घ्यायचा नाही, त्यामुळे तुमचा सोया आहे ना तो कोरडा पडतो. तर मी जास्त नाही पिळला, थोडासा पाणी ठेवलं होतं त्या सोयामध्ये, म्हणजे भाजी आपली चांगली लागते. आता 2च मिनिटामध्ये सोयाची भाजी तयार होते, जास्त वेळ लागत नाही. आता मी बंद करणार आहे, 2 मिनिटं झालेली आहेत आपल्या भाजीला सोयाच्या. हलवून घेते एकदा आणि बंद करून टाकते गॅस. कशी पाणीदार झालेली आहे सोयाची भाजी, अजिबात अशी सुकी सुकी नाही झालेली, मस्त अशी झालेली आहे. तुम्हाला दाखवते जवळून. गॅस आता बंद करते मी. तर ही बघा सोयाची भाजी किती मस्त झालेली आहे, अजिबात सुका सोया नाही झालेला. आता गॅस पण बंद केला आणि यावरती ना प्लेट ठेवते. चपात्या होईपर्यंत असा सोया वापरून जातो आणि मस्त अशी भाजी तयार होते सोयाची. जे आपण चक्कीमध्ये गहू दळायला दिलेलं होतं ना ते घेऊन आलेलं आहे विघ्नेश. तर इथं बघा आहे. आता चपातीला पीठ मळून घेते. 2-3 दिवस झालं भाकरी चाललेली होती. चपातीचं पीठ होतं पण सकाळच्या फक्त चपात्या करत होती, संध्याकाळच्या भाकरीच चाललेल्या होत्या. पण ओंकारला जास्त करून भाकरी आवडत नाही, त्यामुळे चपातीच करते आता. आणि सोया संग त्याला चपातीच पाहिजे. तर म्हटलं चला आता पीठ आहे ते ओतून ठेवते आणि लगेच चपातीला पीठ मळून घेते. मुलांना बेसन पिठाची पोळी पाहिजे होती, सोया पण केलेला आहे या तव्यामध्ये आहे. तर मुलं म्हटली की एक बेसनची पोळी भाज म्हणून भाजलेली आहे. तर सोया तर खूप आवडतो मुलांना म्हणून केलेला होता, पण बेसन पिठाची पोळी पण पाहिजे, त्यामुळे म्हटलं दोघांमध्ये एक होईल, म्हणजे अर्धी अर्धी द्यायला होईल विघ्नेशला आणि ओंकारला, म्हणून केलेली आहे. तर बघा काही जण म्हणतात बेसन पिठाची पोळी आपल्या आम्हाला पलटा येत नाही, मध्येच मोड तांदळाचं पीठ घातलं बेसन पिठाच्या पोळीमध्ये की खूप छान अशी पलटी होते. तर तुमच्या समोरच मी पलटी केली, किती मस्त झाली पलटी, जास्त पण चिटकली नव्हती काय नव्हती. चारीकडा सोडून घेतली आता उलाटण्याने आणि पलटी करून घेतली, तर मस्त असे सुटलेले. आता मागागी म्हणजे आता बारीक गॅस करून कडक करून घ्यायची, म्हणजे छान लागते, पीठ सगळं भाजलं जातं बेसनचं.
तर माझा सगळा स्वयंपाक झालेला आहे. 10:15 वाजलेले आहेत रात्रीच्या. व्हिडिओचा एंड मी इथंच करणार आहे. आता आम्ही जेवण करून घेणार आहे. मिस्टर तर अजून आलेले नाहीत, त्यांना 12 वाजतील, त्यामुळे आम्ही अगोदर जेवण करून घेणार आहे. तर त्यांना 12 वाजता आहेत का 12:30, 12 म्हटलं की 12:30 1 वाजता, त्यामुळे आम्ही जेवण करून घेणार आता. तर चला व्हिडिओचा एंड पण मी इथंच करते. व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. व्हिडिओ जर आवडला तर लाईक करायला विसरू नका. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तर परत भेटू उद्याच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ व सर्वांना शुभरात्री.